दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्व भक्तांना प्रथम गुढीपाडव्याच्या आर्थिक शुभेच्छा. आज सोमवारची आज्ञा लेट व्हायचं कारण असं होतं आहे की बऱ्याच वेळा मंदिराच्या कार्यासाठी बाहेर फिरावं लागतं, प्रभुनाथाचं कार्य आहे, अधिक बाकीचं बी व्याप पाठीमागं असतं, त्यामुळं जरा पुढं मागं एखादे दिवस होत असतो. सर्व भाविक भक्तांनी क्षमा असावी त्याबद्दल. वेळ टू वेळ करायची इच्छा भरपूर असते, पण काय कारणं अशी येते की त्यामुळं थोडासा मागं पुढं वेळ होत असतो. सगळ्यांनी समजून सहकार्य करावं. आजची आज्ञा अशी आहे की मोराळ जे क्षेत्र आहे <clears throat> ते आम्ही तुम्ही काय करा असं सांगायची गरज नाही. का तर ह्या क्षेत्राबद्दल तुमची आत्मीयता भाव, का तर ही क्षेत्र भगवंताचं आहे स्वतः आणि स्वतः निर्माण केलेलं आहे, त्यामुळं इथं भगवंताची अपेक्षा आहे. त्या इथं भालचंद्र पाटील किंवा त्यांच्या परिवाराच्या अपेक्षा ह्या अजिबात कुणी गृहीत धरू नका. का तर ही कार्य जगाच्या कल्याणासाठी होत असताना इथं भगवंताने स्वतः तुम्हाला अनेक अडचणी, अनेक त्रास, अनेक संकटं ह्याचा जर न्यास व्हायचा असेल तर आपण भक्ती करतच असतो, पण भक्तीबरोबर ह्या क्षेत्राला आपण जाणणं गरजेचं आहे आणि ह्या क्षेत्रात कुठल्याही पद्धतीचं आपण योगदान करणं अत्यंत महत्त्वाचं असतं. का तर ही क्षेत्र लाखो करोड लोकांपर्यंत पोचवायचं ही भगवंताची आज्ञा असल्यामुळं ही सुरळीतपणे चाललं पाहिजे. आपलं बी ह्यावर सगळ्या भक्तांचं लक्ष असणं गरजेचं आहे आणि आपण सुद्धा ह्याचा प्रसार करून असंख्य लोकांना आपण चांगल्या मार्गात लावून, का तर भगवंताने जसं 32व्या अध्यायात अष्टपुत्र सौभाग्यवती भव म्हणून जशी मेलेलं प्रेत भगवंताने ब्राह्मण स्त्रीचं जिवंत केलं, त्याच पद्धतीत आजसुद्धा भगवंताचं ह्या ज्या आज्ञा आहेत त्याच स्वरूपातल्या म्हणायला आपल्याला हरकत नाहीत. तर ही आजची आज्ञा सर्व भक्तांनी मोराळ क्षेत्राबद्दल काय केलं पाहिजे काय नाही हे तुमचा प्रश्न आहे, तुमच्या परिस्थितीनुसार, तुमच्या योग्यतेनुसार. पण आपण काय नाही काय तर कर्तव्य करणं गरजेचं आहे. का तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला भगवंतांनी टोटल ह्या क्षेत्राबद्दलच काय करायचं आहे हे सांगितलं आहे. हे लक्ष देऊन आपण ऐकून घेणं, समजून घेणं आणि ह्याच्यावर विचार करणं गरजेचं आहे. नसेल त्यानं नाही केलं तर चालतंय, का तर परिस्थिती असते, मस्त इच्छा असते आपल्याला करायची, पण परिस्थिती बी आडवी येते. त्याचं एक ठीक आहे त्या भक्तांचं, पण ज्यांची परिस्थिती असेल त्या भक्तांनी जरा ह्या क्षेत्रात आपण लक्ष घालणं गरजेचं आहे. आज्ञा ऐका. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराज यांची आज्ञा. गुरुवार दिनांक 26/1/2017, वेळ सायंकाळी 6:36.
या भक्ती मार्गामध्ये गतिमान कार्यास प्रारंभ झालेला असून जो भक्त आत्मीयता व भाव समर्पित करून या कार्यामध्ये कार्यरत राहील तो विशिष्ट अशा कृपादृष्टीस पात्र होईल. लक्षात घ्या या आज्ञा. जो या ठिकाणी पूर्णता, आत्मीयता व भाव समर्पित करेल त्याला प्रचिती व अनुभूती प्राप्त होईल. ही दुसरी गोष्ट आली. वर आहे हो आपल्याला आशीर्वादाचा वर म्हणायला किंवा आपल्याला वचन दिलंय भगवंतानी. जो सेवेत एकनिष्ठ राहील तो पूर्णता कृपादृष्टीस पात्र राहील. या क्षेत्रात जर तुम्ही सेवेत एकनिष्ठ राहिला तर भगवंताच्या कृपादृष्टीस पात्र राहील हे त्यांनी वचन दिलेलं आहे. असंख्य अशा कार्याची प्रचिती या ठिकाणी पाहावयास मिळेल. जो सेवेत लीनता ठेवेल, सेवा करा पण लीनता भगवंताबरोबर असणे गरजेचं आहे. जो सेवेत लीनता ठेवेल त्याच्या संकटाचा पूर्णता नाश होईल. पूर्णता ही शब्द अत्यंत महत्त्वाचा आहे. कुठलीही अडचणी आपल्याला येऊन देणार नाहीत व त्याच्यावर पूर्णता कृपादृष्टी राहील. प्रत्येक कार्यामध्ये विशिष्ट अशा कालावधीत वाढ होत जाईल व त्या ठिकाणी पूर्णता कृपादृष्टी राहील. ही छत्र भगवंताने सुद्धा हळूहळू हळूहळू, का तर ही आमची बी बुद्धी जशी चालेल तसं ह्या ठिकाणी कार्य घडत असते माऊली. त्यामुळं जसं भगवंताची कृपा आहे तसं आपण चांगलं झाल्यानंतर आपल्या घरात सुख समाधान शांती आल्यानंतर हे सुद्धा आपण आशीर्वाद ह्या छत्राला मदत करून आपण प्राप्त करून घेऊ शकता. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.